ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण चौदावं, स्वामी निजधामी चालले, याचा भाग दुसरा. निर्याणापूर्वी सुमारे वर्षभर ठराविक आठ दहा लोकांखेरीज कुणालाही खोलीत प्रवेश नव्हता. भाऊ देसाई दर हंगामात आंब्याच्या सीझनमध्ये पुण्याला जायचेच. तिथे धंदा मोठा असल्यानं तशी निकड असावयाची. परंतु ह्या वर्षी ते पुण्याला गेले नाहीत. स्वामींच्या सेवेचा खरा स्वहिताचा धंदा त्यांनी ह्या काळात केला. ज्यांना खोलीत प्रवेश नव्हता असे सेवकही जमेल ती सेवा निष्ठेनं करीत असत. मुख्यतः खरी सेवा कोणती आणि कशी? स्वामीची या मनोभावा न चुकीजे हेची परमसेवा, येर ते पांडवा वाणिज्य करणे. अशा सेवकवर्गाची हर एक प्रकारची काळजी स्वामी घेतच असत. कोणाची आर्थिक अडचण असली तर तिचाही विचार केला जाई. पैकी भागीरथी पानगले मोलकरीण हिच्या अंत्यविधीसाठी शंभर रुपये स्वामींनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये देऊन ठेवले आहेत. तात्या पाथरे यांच्यासाठीही काही व्यवस्था स्वामींनी सांगून ठेवली आहे. त्याचप्रमाणे अन्य काही सेवकांसाठी व्यवस्था सांगून ठेवली आहे. समस्त सेवा पारायण मंडळींसाठी स्वतःच्या स्वाक्षरीचा स्वामींनी अत्यंत महत्त्वाचा अभिप्राययुक्त कागद दिला. त्यातील मजकूर असा होता: माझ्या क्षीण प्रकृतीचे निमित्त करून ईश्वराने जणू तुम्हा सर्वांची गुरुसेवा कसोटीला लावली. तुम्ही त्या कसोटीला पूर्णपणे उतरला आहात. मी तृप्त आहे, समाधानी आहे. सात फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. शनिवारी रात्री एक वाजल्यापासून तो रविवार अठ्ठावीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या संध्याकाळपर्यंत एकोणीस तास त्यांनी काहीही घेतलं नाही. ते डाव्या कुशीवर निजून होते. श्वासोच्छ्वास मंद चालू होता.
हालचाल पूर्ण बंद होती. समाधी अवस्थेप्रमाणे ही स्थिती होती. अशक्तपणा फारच होता. सकाळीच त्यांनी माझा पुढचा प्रवास सुरू झाला आहे असं म्हटलं होतं. त्यामुळं मुंबई, पुणे, वसई, कोल्हापूर, गोवा इत्यादी ठिकाणी फोन करून भक्तांना कळवलं गेलं. रात्री स्वामींनी फक्त दोन तीन चमचे दूध घेतलं. विजयला एकदा म्हणाले, ही बघ चिठ्ठी आली आहे, त्यातील थोडा भाग कोरा आहे, थोडा लिहिलेला आहे. या गूढ भाषेचा अर्थ कुणालाही नीटसा कळला नाही. पुढे म्हणाले, तीस, एकतीस आणि एक ऑगस्ट हे तीन दिवस नक्की दर्शन होईल, पुढचं काही सांगता येत नाही. रात्री आठ नऊच्या सुमारास बामो परांजपे जवळ गेले तेव्हा स्वामी अत्यंत हळू आवाजात म्हणाले, देहाला कष्ट यातना होत आहेत, व्हायच्याच त्या, त्यावर हे औषध, असं म्हणून हातानं ज्ञानमुद्रा करून दाखवली. यावेळी क्षणात जागृती, क्षणात स्वप्न, क्षणात निद्रा अशी स्थिती होती. नंतर आपणाला बाहेर अंगणात घ्या असं काही बोलले, परंतु तंद्रीत होते. या दिवशी पावसहून आलेल्या फोनप्रमाणे श्री देवळेकर शेठ, बाबा पाडळकरसह श्री सुरेश साळवी यांचा ट्रक घेऊन समाधी गर्तेवर बसवावयाची साडेचार बाय साडेचार बाय एक ह्या मापाची श्री ज्योतिबा डोंगरातून काढलेली अखंड शिळा आणण्यासाठी केरले कोल्हापूर इथं गेले. शिळा ट्रकात चढवणं अत्यंत अवघड असल्यामुळं श्री जामसंडेकर बंधू यांनी आवश्यक ते शिळा घडवणारे बेलदार बरोबर घेऊन ती त्याच ट्रकमधून पावसला आणण्याची व्यवस्था केली. स्वामींच्या आजाराच्या तीव्रतेची माहिती फोनवर कळल्यामुळं ठिकठिकाणहून फार मोठ्या प्रमाणावर भक्तमंडळी पावसला जमा झाली. आलेले भक्त हळू आवाजात गीता वाचन, नामस्मरण करीत होते. एकोणतीस जुलैची रात्र ही कालरात्र ठरणार की काय अशी भीती वाटत होती. दिनांक तीस जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर उजाडल्यावर भीतीचं दडपण किंचित कमी झालं. दुपारी चार वाजता मुंबईहून स्वामींच्या वहिनी, पुतणे शिवराम आणि बाळकृष्ण पावसला आली.
सायंकाळी पाच नंतर प्रथम वहिनी आणि मग पुतणे ह्यांना आणि नंतर सर्व देसाई कुटुंबीय मंडळी, सत्यदेवानंद सरस्वती, बाळासाहेब वाकडे इत्यादी काही भक्तांना खोलीत बोलावून दर्शन दिलं. तेही अंथरुणावर पडून राहूनच. थकवा आल्यामुळं काही वेळानं इतर अनेक भक्तांना खोलीच्या दारातून दर्शन मिळालं. दर्शनाच्या वेळी डोळ्यांना त्रास होतो म्हणून स्वामी डोळ्यांवर रुमालाची घडी ठेवीत होते. परंतु सत्यदेवानंद दर्शनाला आले त्यावेळी स्वामींनी डोळ्यावरील घडी काढली. परस्परांची ती दृष्टादृष्ट काही आगळीच होती. सत्यदेवानंद त्यामुळं एवढे अंतर्मुख झाले की लगेच बाहेर ओसरीवर येऊन जवळजवळ अडीच तास निस्तब्ध ध्यानावस्थेत बसून होते. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.